नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत माझं दुपारपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. आणि मी दिवसभरामध्ये दुपारपासून संध्याकाळपर्यंत, तर मी आज दुपारपासून संध्याकाळपर्यंतचं माझं रुटीन कसं होतं, आज काय काय कामे केली हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळची जेवणं वगैरे झालेली होती. सकाळी मुलांचा टिफिन वगैरे माझा करून झाला होता. दुपारपर्यंत सगळी कामे आटपून झाली होती. जवळपास माझी रोजची जी कामं आहेत तर ती साडेदहा अकरापर्यंत सगळी आवरून होतात. आणि त्यानंतर मग मी नित्यसेवेमध्ये जे काही मंत्रस्तोत्रांचे पठण करत असते ते करते. आणि त्यानंतर मग दुपारची काही कामे असली करायची तर ती करून घेते. आणि काहीतरी एखादी वस्तू बनवायची असली किंवा मग इतर कुठली पूजा असेल तर त्याची तयारी मी आदल्या दिवशीच जी पूर्वतयारी आपण करतो तर ती मी करून ठेवत असते, जेणेकरून मग वेळेवरती धावपळ होत नाही. तर आज वेळ होता आणि आज दुपारपासून भांडे वगैरे घासून झालेली होती. त्यानंतर मग थोडा वेळ होता, तर आज म्हटलं चला आपण वडा सांबार करायचा होता, तर मी त्याच्यासाठी उडदाची डाळ टाकलेली होती. तर फक्त बरेच जण उडदाची डाळ टाकतात किंवा बरेच जण फक्त मुगाच्या डाळीचे सुद्धा वडे करतात, पण मी दोन्हीही सारख्या प्रमाणात घेते. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली तर अर्धी वाटी मुगाची डाळ घेते आणि या प्रमाणात वड्यांसाठी ज्या आहे त्या भिजत घालते. तर दोन्ही डाळी मी एकत्रित भिजत घातल्या होत्या आणि त्याच्यामध्ये अगदी थोडी दोन चम्मच एवढी चवळीची डाळ मी टाकली होती. तर डाळ वगैरे छानपैकी भिजलेली होती. मग मी ती मिक्सरला बारीक करून घेतली. आता ही डाळ आपल्याला थोडी जाडसरच बारीक करून घ्यायची असते. त्याच्यामध्ये आपण पाणी जर घातलं तर ती खूप पातळ होते आणि वडे आपल्याला थापता येतील एखाद्या कॅरीबॅगवरती किंवा मग पानावरती. तर तशा प्रकारे आपल्याला ती घट्टसर बारीक करून घ्यायची असते. आपण भज्यांसाठी जसं करतो तशी आपल्याला काढायची नसते. तर छानपैकी घट्टसर अशी डाळ जी आहे ती मी बारीक करून घेतली. पाणी न टाकता डाळ बारीक करायचं म्हटलं की त्याला खूप वेळ जातो, म्हणून मग सर्वात आधी मी मुगाची आणि उडदाची डाळ बारीक करायला घेतली आणि त्यानंतर मग गॅस ओट्यावरची बाकीची कामं होती तर ती मी आवरून घेतली. तर डाळ वगैरे बारीक झाली, त्यानंतर मग कचोऱ्यासुद्धा मला करायच्या होत्या. तर त्यासाठी मग मी तुरीच्या ज्या शेंगा आहेत तर त्यांचे दाणे काढून ठेवलेले होते आणि आणि त्यानंतर मग दाणे जे आहे तर ते कढईमध्ये छानपैकी खरपूस भाजून घेतले आणि त्याच्यासोबत थोड्या मिरच्यासुद्धा बारीक करून घेतल्या. आता आपण याच्यामध्ये ठेचासुद्धा घालतो, पण मग पण मग तुरीच्या शेंगाचे जे दाणे आहेत तर ते सुद्धा बारीक करणारच होते, म्हणून मग मी त्याच्यामध्येच लसूण, जिरे आणि मिरच्या ज्या आहेत त्या बारीक करून घेत असते. तर मंद आचेवरती छानपैकी सगळं साहित्य भाजून घेतलं. त्यानंतर मिक्सरला थोडं थोडं करून काढलं, कारण काय होतं जास्तीचं जर अर्ध भांड्याच्या वरती जर आपण सगळं साहित्य त्याच्यामध्ये एकदाच टाकलं तर मग व्यवस्थित बारीक होत नाही आणि मिक्सर जे आहे ते लवकर गरम होतं आणि मग बंद पडतं. म्हणून मग अगदी थोडं थोडं जे आहे साहित्य तर ते मी बारीक करून घेतलं. त्यानंतर मग जे बारीक केलेलं साहित्य होतं त्याला फोडणी घालायची होती, म्हणून मग तीच कढई मी घेतली आणि त्याच कढईमध्ये थोडं आणखीन तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी. आता मोहरी ही बरेच जणं टाकत नाही, फक्त जिरे टाकले जातात, पण मी मोहरी आणि जिरे दोन्ही टाकते. आणि त्यासोबत कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं हे घालून घेतली आणि मिरच्या आणि लसूण तर दाण्यांसोबतच बारीक केलेला होता, त्यामुळे ठेचा काही वेगळा टाकायची गरज नाही किंवा तिखटही टाकत नाही. आता बरेच जण तिखटसुद्धा टाकतात, ते आपल्या आपल्या आवडीनुसार असते. मी मिरच्याच दाण्यांसोबत बारीक करून घेतलेल्या होत्या, त्यामुळे मी तिखट वरून नाही घातलं आणि फोडणीलासुद्धा नाही घातलं, कारण मग त्याच्यामुळं जास्त तिखट होतं. तर त्यानंतर मग चवीपुरतं मीठ मी वरून घातलं आणि त्यानंतर त्याला एकदम बारीक आचेवरती भाजून घेतलं आणि जोपर्यंत त्याला छानपैकी वाफ येत नाही तोपर्यंत मी त्याला व्यवस्थित भाजून घेतलं. अगदी दहा ते पंधरा मिनटं मी त्याला वाफेवरती शिजवून घेतलं आणि त्याच्यावरती थोडं झाकण ठेवलं की त्यानंतर ते असं घट्टसर होतं आणि छानपैकी आपण जसे लड्डू बनवतो तर लड्डूचा जे मिश्रण असतं त्याच्यानुसार ते तयार होतात. तर छानपैकी सगळं साहित्य जे आहे ते मस्तपैकी एकजीव होईपर्यंत मी मंद आचेवरती कढईमध्ये भाजून घेतलं. त्यानंतर मग त्याच्यावरती झाकण ठेवलं, त्यानंतर ते थंड व्हायला तसंच ठेवून दिलं आणि त्याच्याच बाजूला मी सगळे कडधान्य जे आहे ते भिजू घातलेले होते, तर त्याला छानपैकी एका छोट्याशा पातेल्यामध्ये उकडून घेतलं. तर आज जी कचोरी मी बनवणार होते तर आपण नेहमी जशी साधी कचोरी बनवतो आणि ते एखाद्या मिरचीसोबत किंवा सॉससोबत खाल्ली जाते, तर तशी कचोरी तर आपण नेहमीच खातो, पण आज काही वेगळी कचोरी मला बनवायची होती, ज्याला आपण ओली कचोरीसुद्धा म्हणू शकतो. तर कचोऱ्या आपल्या नेहमीच्याच, पण त्याच्यावरती मी दही आणि घरी केलेली चिंचेची आणि गुळाची चटणी, त्याच्यासोबत जे कडधान्य एकत्रित केलेले होते ते त्याच्यावरून घातले, शेव घातले, टो टोमॅटो घातले, कांदा घातला आणि तिखट आणि चवीपुरता मसाला मी वरून घातला आणि छानपैकी मस्त गरमागरम अशी कचोरी तयार झाली होती. त्यानंतर मग आज बाजारसुद्धा केलेला होता, तर बाजारातून गाजरंसुद्धा भरपूर आणलेली होती, तर मग तीसुद्धा भरपूर प्रमाणात होती. तर मग मी त्याचे गाजराचा हलवा जो आहे तर तो करायला घेतला. तर सगळे गाजर व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मग त्याची साल काढून घेतली आणि साल काढून घेतल्यानंतर परत एकदा गाजर जे आहे ते स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग गॅस ओटा जो आहे तो स्वच्छ करून घेतला, कारण ज्या कचोऱ्या वगैरे बनवल्या होत्या त्याच्यामुळे गॅस ओटा थोडा खराब झाला होता. आणि आता जे गाजरं मी सोलून घेतले होते तर त्याच्यामुळे सुद्धा थोडंफार कचरं इकडे तिकडे पडलेलं होतं, म्हणून मग सगळा ओटा स्वच्छ करून घेतला. आणि त्यानंतर मग परत जे गाजरं मी सोलून ठेवलेले होते तर ते किसायला घेतले, कारण गॅस ओट्यावर थोडं जरी कचरं असेल किंवा मग भांड्यांचा राडा वगैरे असेल तर मग बाकीची कामं करायला सुचत नाही, म्हणून मग गॅस ओटा जो आहे तो प्रत्येक पदार्थ बनवत असताना मी स्वच्छ पुसून घेते, जेणेकरून मग काम करायलासुद्धा आपल्याला व्यवस्थित सुचतं. म्हणून मग मी सगळा ओटा जो आहे तो छानपैकी क्लीन करून घेतला आणि त्यानंतर सगळी गाजरं जे आहे ते व्यवस्थित किसून घेतली. आणि त्यासोबतच जसं आपण गाजराचा हलवा करतो तर गाजराच्या हलव्यासारखाच बीटचासुद्धा हलवा केला जातो, पण मी दोन्ही वेगवेगळे न करता गाजरासोबतच एक अर्धं बीट घेतलं, उरलेलं होतं ते, तर तेच मी किसून घेतलं. नुसत्या बीटाचासुद्धा हलवा खूप छान लागतो आणि चवीला म्हणाल तर गाजराच्या हलवासारखाच लागतो आणि तो आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. त्यामुळे मग आपल्याला जर तुम्हाला जर फक्त बीटचा वेगळा हलवा आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे गाजराच्या हलव्यामध्ये तो मिक्स करून खाऊ शकता. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला बीटचा हलवा जर आवडत नसेल तर आपण याच्यामध्ये एकत्रित केल्याने गाजराचा हलवा सोबत तो मिक्स होऊन जातो आणि त्याच्यामुळे चवसुद्धा थोडी बदलते, तेवढंच आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. तर अशा प्रकारचा जो एकत्रित बीट आणि गाजराचा हलवा आहे तो मी केला आणि त्यानंतर मग त्याला थोडं दहा ते पंधरा मिनटं मी शिजू देत असते. आणि त्यानंतर नाही की त्याला एकदा आपण शिजायला टाकलं आणि नंतर दहा पंधरा मिनटांनी बघायचं, कारण काय होतं खाली कढईलासुद्धा लागू शकतं, कारण तूप जे आहे ते आपण आधी थोडंच टाकायचं असतं, कारण जे जे गाजर आहे तर गाजराचंसुद्धा पाणी थोडं थोडं सुटतं, त्यामुळे मग मध्ये ते व्यवस्थित परतवल्या जात नाही. म्हणून मग आधी थोड्याशा तुपामध्ये गाजराचं पाणी पूर्ण संपेपर्यंत छानपैकी गाजराचे जे किस आहे तो एकदम मोकळा होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग जेवढं हवं तेवढं तूप आपण वरून परत एकदा घालायचं आहे. तर आता सगळा हलवा जो आहे तो व्यवस्थित शिजून झालेला होता. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये साखर घातली आणि काही ड्रायफ्रूट्स होते ते मी घातले. त्यानंतर मस्त असा गरमागरम हलवा जो आहे तो तयार झालेला होता. तर त्यानंतर मग जे उडदाचं आणि मुगाच्या डाळीचं मिश्रण मी एकत्रित तयार केलं होतं, तर ते मी थोडं बाजूला ठेवलेलं होतं. आणि सुरुवातीला तुम्ही जसं बघितलं की मी कचोऱ्या वगैरे केल्या होत्या, तर त्या अगदी पाच ते सहा एवढ्या प्रमाणात मी केल्या होत्या. जास्त शेंगा नव्हत्या, त्यामुळे मग मी अगदी थोड्याच साहित्यामध्ये, थोड्याच मिश्रणामध्ये कचोऱ्या ज्या आहेत त्या बनवल्या होत्या. आणि त्यासोबतच मग उडदाची आणि मुगाची डाळसुद्धा मी टाकली होती, तीसुद्धा मी अगदी थोड्या प्रमाणात टाकली होती, कारण दोन्ही दोन्ही पदार्थ जर एकाच वेळेला खायचं म्हटलं किंवा एकाच दिवशी खायचं म्हटलं तर खूप जास्त होतात आणि मग उरल्यानंतरसुद्धा ते जास्त खाऊ वाटत नाही. म्हणून मी शेंगदाणे जे तुरीचे दाणे होते ते तर अगदी थोडेच होते, पाच ते सहा कचोऱ्या त्याच्यामध्ये झाल्या होत्या. म्हणून मग उडदाची आणि मुगाची डाळ जी आहे ती मी अर्धी अर्धी वाटीच एवढी घेतली होती. तर ते सुद्धा मिश्रण जे आहे ते आपण मिक्सरला बारीक केल्यानंतर खूप जास्त प्रमाणात डाळ जी आहे ती मस्तपैकी फुलून येते, तर त्याचेसुद्धा वडे थोड्या जास्त प्रमाणातच होतात. तर छानपैकी कचोऱ्या वगैरे खाऊन झालेल्या होत्या. त्यानंतर गाजराचा हलवासुद्धा खाल्ला होता आणि त्यानंतर मग वडे करायला घेतले. तर वडे करता करता मला अगदी साडेचार पाच वाजलेले होते, कारण मग आधी कचोरी केली होती, गाजराचा हलवा बनवला, तर त्याच्यामध्येच भरपूर वेळ गेला आणि जेवढा वेळ आपल्याला खायला लागत नाही तेवढा वेळ आपल्याला बनवायला लागतो, तर खूप वेळ लागतो सगळं काही बनवायला. आणि असं जर काही वेगळं करायचं म्हटलं की आपण अगदी दोन जणांचं जरी आपल्याला करायचं असलं किंवा मग दहा जणांचं जरी आपल्याला एखादा पदार्थ बनवायचा असला तरी देखील त्याला तितकाच वेळ लागतो. असं काही नाही की आता दोनच जणांचा पदार्थ बनवायचा आहे तर ते लगेच होतं अर्ध्या किंवा एका तासामध्ये, त्याला खूप वेळ लागतो. तर म्हणून मग मी सगळं जे काही मला बनवायचं होतं तर ते मी एक एक करून बनवलं, कारण सगळं जर एकदाच करायचं म्हटलं की ते सोबतसुद्धा खाल्ल्या जात नाही. की सगळे पदार्थ जर एकदाच खायचं म्हटलं की मग एक पदार्थ खायला गेलं की दुसरा थंड होतो, त्यामुळे मग सगळे पदार्थ जे आहे ते मी एक एक करून बनवले जेणेकरून गरमागरम खाता येतील. तर मी कचोऱ्या ज्या आहेत त्या आधी बनवल्या, त्यानंतर गाजराचा हलवा बनवला आणि मग त्याच्यानंतर जी डाळ टाकलेली होती वड्यांसाठी तर ती मी काढायला घेतली आणि त्याच्यासोबत सांबारसुद्धा बनवायचा होता, तर त्याच्यामध्ये सुद्धा अर्धा तास गेला, कारण डाळ वगैरे शिजायला आणि फोडणीला घालायलासुद्धा खूप वेळ लागतो. म्हणून मग ज्यावेळेस मी कचोऱ्या बनवत होते तर तेव्हाच मी डाळ जी आहे ती शिजवून घेतली होती आणि छानपैकी त्याला फोडणीसुद्धा घातली. तर आता तोसुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला असता तर खूप व्हिडिओ जो आहे तो आपला मोठा झाला असता, म्हणून मग मी डाळ जी आहे ती आधीच फोडणीला घातली होती आणि त्यानंतर मग हे वडे करायला घेतले. तर आता जसे बाजारामध्ये वडे आपल्याला मिळतात तसं त्याचा गोल आकार आला नाही, कारण वडे करताना त्याचा आकार खूप मोड मोडला जात होता आणि व्यवस्थित येत नव्हता.
मी ते केळीच्या पानावरती थापून घेतले. हे आपण कॅरी बॅगवरती सुद्धा थापून तळून घेऊ शकतो, पण मला केळीच्या पानावरती कुठलाही पदार्थ बनवायला किंवा शिजवायला आवडतो, म्हणून मग मी केळीच्या पानावरतीच हे वडे जे आहे ते छानपैकी थापून घेतले आणि जसे मला जमतील तसे वडे मी तळून घेतले. आता मला ह्या माझ्या आजच्या रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा असा गरमागरम वडा सांबार, गाजराचा हलवा आणि त्यासोबतच पैकी गरमागरम कचोऱ्या या थंडीमध्ये कधी बनवल्या आणि जवळपास किती वेळा बनवल्या हे मलासुद्धा सांगा. कारण मी आता जेव्हापासनं तुरीच्या शेंगा यायला लागल्या तेव्हापासनं तीन ते चार वेळा कचोऱ्या ज्या आहेत तर त्या मी घरी बनवल्या होत्या आणि आतासुद्धा जशा शेंगा येतात तशा बऱ्याच वेळा कचोरी बनवत असते आणि त्यासोबतच याचं वरणसुद्धा खूप छान होतं. आणि त्याच्यासोबतच ज्या अख्ख्या तुरींची आपण मिसळ वगैरे करतो तर अगदी त्याचप्रमाणे या ओल्या तुरींचीसुद्धा मिसळ खूप छान लागते आणि लवकरसुद्धा शिजते, कारण त्या ओल्या ओले दाणे असतात त्यामुळे भाजी जी आहे ती लवकर शिजून तयार होते. तर टिफिनसाठी किंवा मग सकाळी जर आपल्याला घाई असेल तर अशा वेळेस याची भाजी अगदी झटपट तयार होते. तर या तुरींच्या दाण्यांचे आपण वे बरेच असे वेगवेगळे पदार्थ तयार करू शकतो आणि ते थंडीच्या दिवसात आपण खाऊ शकतो. तर बघा, त्यानंतर परत संध्याकाळी आज तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्या मला मिळाल्या, कारण गावाकडून आम्हाला थोडा भाजीपाला आलेला, तर त्याच्यामध्ये गोबी, परत मिरच्या आणि जे मक्का आहे तर ते आलेला होता आणि त्याच्यासोबत तुरीच्या शेंगासुद्धा होत्या. तर मिरच्या आणि तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्या एकत्रित होत्या, त्यामुळे निवडायला खूप वेळ लागला. मग संध्याकाळी मी त्या निवडायला घेतल्या. तर जे जो मक्का होता तर तो छानपैकी गावरान होता. स्वीटकॉर्नचं जसं आपण उकळून वगैरे किंवा व्हेजमध्ये टाकून वगैरे खात असतो, तर हा जो साधा मक्का आहे हा आपल्याला तसा स्वीटकॉर्नसारखा खाता येत नाही किंवा मग याची चव आणि त्याची चव थोडी वेगवेगळी असते. स्वीटकॉर्न जसं आपण उकळून वगैरे खातो किंवा मग तव्यावरती भाजूनसुद्धा खूप छान लागतं, तर त्याचप्रमाणे मक्का जो आहे साधा तर त्या त्याचे दाणे वगैरे काढून आपण त्याचा उपमा छान बनवू शकतो आणि त्यासोबतच धिरडेसुद्धा खूप छान होतात. त्याच्यामध्ये आपण थोडं बेसन पीठ टाकून छान असे धिरडे त्याचे बनवू शकतो. त्याचासुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत मागे शेअर केलेला. तर जो गावरान मका असतो, जी मिसळ जी आहे ती चवीला अगदी खूप छान लागते आणि त्याच्यासोबत धिरडे तर खूपच भारी होतात. तर आता याच या मक्याचे धिरडेसुद्धा मी बनवणार आहे आणि उपमासुद्धा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मग मी त्याच्या जे शेंड्या वगैरे होत्या त्या काढून घेतल्या, कारण मग त्याच्यामुळे फ्रीजमध्ये थोडी अडचण होते आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ते बसत नाही. तर सगळं सगळा जो भाजीपाला आहे तो व्यवस्थित मी काढून ठेवला. आता हा त्याच वेळेस नाही तर प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही भाजीपाला बाजारातून आणत असतो तर त्यावेळेस मी अशाच प्रकारे छोटे छोटे बॉक्स घेते आणि किंवा मग छोटे छोटे ट्रे आहेत तर त्याच्यामध्ये मी भाज्या किंवा मग भेंडी वगैरे असेल किंवा मिरच्या असतील, कोथिंबीर असेल तर हे सगळं मी असं व्यवस्थित ठेवते, जेणेकरून मग त्यामुळे मग आपल्याला सकाळी सकाळी जेव्हा धावपळ होते किंवा मग टिफिन वगैरे बनवायचा असतो तर सगळं स जे साहित्य आहे ते व्यवस्थित हाताशी येतं. तर म्हणून मग मी आधीच जसा भाजीपाला आणते तर त्याच वेळेस सगळं व्यवस्थित फ्रीजला लावून ठेवते. बघा, अशा ज्या शेंगा आहेत त्या निवडून निवडून मी घेतल्या आणि सगळ्या ज्या शेंगा आहेत त्या बाजूला काढल्या आणि मिरच्या ज्या आहेत त्या वेगळ्या ठेवल्या. कारण असं जर एकत्रितच फ्रीजमध्ये ठेवलं आणि वेळेवरती त्याचं काही बनवायचं म्हटलं की मग कंटाळा पण येतो आणि निवडायला पण जड जातं. म्हणून मग जेव्हा आणलं ना की आणल्या आणल्यास मी सगळं निवडून ठेवते, म्हणजे वेळेवरती मग धावपळ होत नाही किंवा एखादा पदार्थ बनवायचा असला तर मग सगळं आपल्याला जागच्या जागेवर मिळतं. तर सगळ्या शेंगा ज्या आहेत त्या मी बाजूला काढल्या, शेंगांचे दाणेसुद्धा काढायला घेतले. आता त्याचं काहीतरी बनवायचं म्हटल्यावर मग आदल्या दिवशीच त्याचे शेंग दाणे जे आहेत ते व्यवस्थित काढून ठेवावे लागतात. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळाल्या होत्या, म्हणून मग मी त्या मिरच्यांनासुद्धा तसंच फ्रीजमध्ये ठेवणार होते आणि त्यातल्या अर्ध्या मिरच्या मी काढून घेतल्या, कारण मग एवढ्या मिरच्यासुद्धा आपल्याला पुरेशा असतात, त्या खूप दिवस पुरतात. तर मग त्याच्यामधल्या थोड्या मिरच्या मी काढून ठेवल्या आणि थोड्या मिरच्यांचं मी अगदी आपण जसं लोणचं घालतो तर तसं न घालता मी फक्त थोड्या मिरच्यांमध्ये त्या धुवून घेतल्या आणि त्या व्यवस्थित वाळू दिल्या. वाळल्यानंतर छानपैकी पुसून घेतल्या, त्यानंतर त्याला बारीक चिरून घेतलं आणि त्याच्यामध्ये फक्त जिरे मोहरीची फोडणी मी घातली आणि लाल तिखट आणि हळद, बस एवढंच घातलं. आता बरेच जण जसं प्रॉपर त्याचं लोणचं बनवलं जातं, त्याच्यामध्ये लिंबाच्या फोडी वगैरे टाकल्या जातात किंवा आवळ्यांचंसुद्धा एकत्र करत एकत्रित लोणचं जे आहे ते तयार केलं जातं. आवळा, मिरच्या आणि लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या एकत्रित घालायच्या, तर असंसुद्धा लोणचं खूप छान लागतं. तर हे सगळं न करता मी अगदी थोडक्यामध्ये पावभर मिरच्यांमध्ये असं लोणचं जे आहे ते तयार केलं. तर त्याला फक्त जिरे मोहरीची फोडणी घातली आणि वरून काही बेसिक मसाले घातले, त्या व्यतिरिक्त जास्त काही मी त्याच्यामध्ये घातलं नाही. तर तर असंचसुद्धा लोणचं खूप छान लागतं, कारण रोज जर आपण काही भाजी वगैरे बनवली आणि जर भाजी बऱ्याच वेळा असं होतं की आपण बनवतो पण मग आपल्यासाठी शिल्लक राहत नाही, तर अशा वेळेस आपण भाजी वगैरे नसेल तर त्याऐवजी असं लोणचंसुद्धा पोळीसोबत खायला खूप टेस्टी लागतं. आता भाजी एवढं आपण हे खाऊ नाही शकत कारण हे तिखट असतं, पण अगदी थोड्या प्रमाणात जिभेला येण्यासाठी कधीतरी आपण हे लोणचं खाऊ शकतो. तर यासाठीच मी याचं थोडंफार लोणचं जे आहे ते बनवून घेतलं. आणि त्यानंतर मग जो मका होता तर त्याचंसुद्धा ज्या सगळ्या शेंड्या आहेत त्या मी काढून घेतल्या आणि मग त्याचे दाणे काढायला घेतले. आता ह्याचे दाणे जे स्वीटकॉर्न असतो तर त्याच्या एवढे काढायला जड जात नाही, कारण हे थोडे कडक असतात त्यामुळे ते लगेच निघतात. तर सगळे दाणे जे आहे ते पटापट मी काढून घेतले आणि सगळं जे आहे सामान ते व्यवस्थित आवरून ठेवलं, कारण मग दुसऱ्या दिवशीचं सुद्धा स्वयंपाकाची तयारी आधीच करून ठेवायची असते.
जे काही पूर्वतयारी असते तर ती मी करून ठेवते. काहीतरी भाजी वगैरे सोलायची असेल किंवा काही पदार्थ बनवायचा असेल तर त्याच्यासाठी भाजी वगैरे निवडून ठेवायची असेल तर ती आधीच तोडून ठेवते, जेणेकरून वेळेवरती धावपळ होत नाही. तर संध्याकाळी मग सगळं काही व्यवस्थित आवरून ठेवलं, कारण दिवे लागण्याची वेळ झाली होती. तर असं असतं माझं दुपारपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि त्यासोबतच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.